मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अश्विन आता मोबाईलमधील तो व्हिडिओ पाहतो आणि त्याला जबर धक्काच बसतो. त्यावेळी आता त्याच्या हातातून कॉफीचा मग खाली निसटून पडतो. तेव्हा आता कल्पना जोरात ओरडत विचारते, अरे बाळा काय झालं? त्यातच विमल देखील आता तिथे धावत येते आणि विचारते, काय झालं अश्विन दादा? त्यावेळी कल्पनाला आता व्यवस्थित बोलता येत नाही, कारण ती तो व्हिडिओ पाहते आणि तिला मोठा शॉकच बसतो. तेव्हा ती म्हणते, हे कसं शक्य आहे? तेव्हा अश्विन म्हणतो, मम्मा पण हे दादाला माहीत असेल का? तेवढ्यातच तेथे आता Arjun, Sayali, पूर्ण आजी, त्याचबरोबर अस्मिता हे सर्वजण येतात आणि अश्विनकडे पाहतच राहतात. तेव्हा Arjun विचारतो, काय झालं अश्विन, तू एवढा घाबरलेला का आहेस? मग पूर्ण आजीसुद्धा विचारतात, काय झालं रे, सगळं काही ठीक आहे ना? त्यावेळी आता अश्विन म्हणतो, नाही, हे सगळं काही अगदी हॉरिबल आहे. तेव्हा आता Chaitanya धावतच तेथे येतो आणि Arjun ला विचारतो, काय रे, न्यूज पाहिली का? तेव्हा Arjun आश्चर्याने विचारतो, कसली रे न्यूज? पण आता Arjun ला त्याबद्दल काहीच माहीत नसतं, त्यामुळे तो आता विचारात पडतो. तर अश्विन म्हणतो, हे बघ अगोदर, असं म्हणून तो त्याच्याकडे मोबाईल देतो. तर Sakshi पत्रकारांना तिचं स्टेटमेंट देत असते Arjun आणि Chaitanya विरोधात. त्यावेळी आता ती पत्रकारांना सांगते की Arjun आणि Chaitanya गडकरी या दोघांनी माझी खूप मोठी फसवणूक केली आहे. ते दोघेही लॉयर नाही तर लायर आहेत, कारण माझ्यासारख्या एका भोळ्या स्त्रीचा त्यांनी गैरफायदा घेतलाय. आता Sakshi जे काही बोलतीये ते पाहून इकडे सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. पुढे ती पत्रकारांना सांगते की मला न्याय हवा आहे, असं म्हणून ती खूप रडण्याचं नाटक करते. आता घरातील सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो, कारण Sakshi ने जे Arjun आणि Chaitanya विरोधात स्टेटमेंट दिलेलं असतं ते नक्की कशाबद्दल आहे अजूनही कुणाला समजलेलं नसतं. तर आता दुसरीकडे पत्रकार Sakshi ला विचारतात की तुम्हाला नक्की Arjun सुभेदार आणि Chaitanya गडकरी यांनी का फसवलं? तेव्हा Sakshi म्हणते, Arjun च्या बायकोच्या मानलेल्या वडिलांनी माझ्यावर खोटा खुनाचा आरोप केला, तोच खरा प्रूव्ह करण्यासाठी Arjun व Chaitanya माझ्या पाठीमागे हात धुवून लागले आहेत. तेव्हा पुढे काय झालं असं पत्रकार विचारू लागतात आणि Sakshi चं ते सर्व स्टेटमेंट लिहून घेत असतात. मग आता रडतच साळसूदपणाचा आव आणत Sakshi आता म्हणते की Arjun च्या सांगण्यावरून Chaitanya ने माझ्याबरोबर प्रेमाचं खोटं नाटक केलं, मी सुद्धा त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवला. आता खोटं कारण सांगून तो माझ्या घरी राहायला आला आणि माझ्याही नकळत त्याने माझ्या मोबाईलचा ॲक्सेस देखील मिळवला, माझ्या नकळत त्याने पुरावे देखील मिळवले आणि अशी खोटी नाटी कारणं सांगून त्यांनी माझ्या अण्णांनासुद्धा जेलमध्ये टाकलंय.
आणि एवढं सगळं होत असताना तो मला लग्नाची खोटी आश्वासनं देत राहिला, माझ्याबरोबर फेक एंगेजमेंट केली. आणि आता तुम्हीच मला सांगा की साखरपुड्यासारख्या पवित्र विधीचा कोणी असा खेळ करतं का? मग आता महिला पत्रकार म्हणते, नाही, हे तर खूप भयानक आहे, कारण कुठल्याही स्त्रीवर असे खोटे नाटे आरोप करणं हा गुन्हाच आहे. त्यावेळी Sakshi म्हणते, म्हणून तर मला न्याय हवा आहे, कारण Arjun आणि Chaitanya ने या दोघांनी मिळून माझ्या विरोधात खोटे पुरावे मिळवले तर मिळवले आणि त्याचबरोबर आणि नवीन टेक्नॉलॉजी वापरून फेक व्हिडिओज तयार केले. हेच फेक पुरावे वापरून ते सर्वजण म्हणतायत की माझा आश्रम केसशी काहीतरी संबंध आहे, परंतु हे साफ खोटं आहे, कारण माझ्यासारख्या निष्पाप मुलीला ते दोघेही आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करतायत. तेव्हा आता घरातील सर्वजण Sakshi ची ही बातमी पाहतात तर सर्वांना मोठा धक्काच बसतो. Arjun आता पार रडकुंडीला येतो आणि म्हणतो, काय रे Chaitanya, तू तर म्हणाला होता Sakshi आणि तुझ्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. तेव्हा Chaitanya म्हणतो, अरे मला तर असंच वाटत होतं, पण मला असं वाटतंय बहुतेक आपल्या दोघांचं एकमत आहे आणि आपण एकत्र आहोत हे तिला खूप अगोदरपासून समजलं असेल, म्हणून तर तिने हा स्टंट केलाय. त्यावेळी Sayali म्हणते, फक्त स्टंट नाही केला तर तिने तुमच्यावर अगदी गंभीर आरोप केले आहेत. त्यावेळी अश्विन देखील म्हणतो की तिने खोटे पुरावे सादर केले, मग ती खरे कसे सिद्ध करणार? त्यावेळी आता तिला काहीही सिद्ध करायचं नाहीये, तिला पोलिसांपर्यंत जायचंच नाही, म्हणून तिने हा घाट घातल्याचं आता कल्पना सर्वांना सांगते. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात की आता हा इंटरनेट नावाचा राक्षस आहे ना, Sakshi चं काम अगदी चोख करून देईन. तेव्हा अस्मिता म्हणते की हे काय चाललंय, Sakshi चं डोकं फिरलंय का? कारण Chaitanya तुझी आणि तिची एंगेजमेंट तर अगदी थाटामाटात पार पडली होती. तेव्हा Arjun आता रागातच म्हणतो, तिला आपल्यावर डाऊट आला आहे आणि तिने ही गोष्ट आपल्याला अजिबात कळूच दिली नाही. दुसरीकडे Sakshi ला आता महिला पत्रकार विचारते, तुमच्याकडे या गोष्टीचे काही पुरावे आहेत का? मग आता Sakshi अगदी बारीक चेहरा करून म्हणते, प्रेमात कोणी असं पुरावे गोळा करतं का? माझा जो पार्टनर आहे ना Chaitanya, त्याच्यावर मी अगदी मनापासून आणि खरंखुरं प्रेम केलं होतं, पण आज मी जाहीरपणे स्पष्ट करते आणि सर्वांना सांगते की मी एका नीच माणसाच्या प्रेमात पडले, मी त्याच्या जाळ्यात देखील अडकले, असं म्हणून ती आता रडण्याचं नाटक करते. त्यावेळी पत्रकार विचारतात, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की दोन्हीही वकिलांनी मिळून तुम्हाला फसवलंय, महिपत शिकरे यांचे खोटे पुरावे दाखवून त्यांना अडकवलंय आणि आता तुम्हालाही अडकवण्याचा प्रयत्न करतायत. पुढे आता Sakshi म्हणते की Arjun आणि Chaitanya ला असंच वाटतंय की मी एक अबला स्त्री आहे, परंतु एखादी स्त्री जर पेटून उठली तर कसा न्याय करून देते आता मलाही त्यांना दाखवायचंच आहे. त्यावेळी पत्रकार म्हणतात, मग तुम्ही तक्रार का नाही केली?
कारण त्यांना अटकही होऊ शकते ना मग. आता Sakshi म्हणते, योग्य वेळ आल्यानंतर मी तक्रार करणारच आहे. तसंही तक्रार करून काय फायदा होणार आहे, कारण कायद्याच्या रक्षकांनीच माझी फसवणूक केली आहे. जर आज मी आवाज नाही वाढवला तर Arjun आणि Chaitanya हे दोघेही मिळून माझ्या विरोधात कुठले कुठले पुरावे गोळा करतील आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून कुठलाही चेहरा कुठेही जुळवतील आणि हे सिद्ध करतील की विलासचा खून हा मीच केला आहे. हे सगळं परंतु इलिगल आहे. आता मला तर असं वाटतंय Arjun आणि Chaitanya दोघेही मिळून असंच खोटं बोलून नेहमी केस लढत असतील. अहो, अठ्ठ्याण्णव टक्के वकील हे लोकांच्या सेवेसाठी आणि त्यांना मदत करत असतात, परंतु हे दोन टक्के वकील असतात ना ते भ्रष्टाचारी असतात. आता तुम्हीच मला सांगा, यांच्यावर विश्वास तरी कसा ठेवायचा? म्हणूनच मी तुमच्याकडे आली आहे मदतीसाठी. या दोघांच्याही विरोधात आवाज उठवा आणि मला मदत करा. Arjun आणि Chaitanya यांसारखी कीड आपण या समाजातून हटवूयात. आता घरातील सर्वजण ही बातमी पाहतात आणि सर्वांना मोठा धक्काच बसतो. Arjun आता प्रचंड चिडलेला असतो आणि म्हणतो, आपण असे भ्रष्टाचार करून केस जिंकतो का, लढतो का कधी, सांग मला Chaitanya. मग आता Sayali म्हणते की तुम्ही जरा शांत राहा, तिला तर हेच हवंय अहो, तुम्ही रागाच्या भरात काहीतरी करून बसाल आणि तिने तोच मुद्दा उचलून धरायचा. त्यावेळी आता Sakshi एवढ्यानेच शांत बसणार नाहीये, कारण तिने पूर्णपणे याचं प्लॅनिंग केलंय. अगदी शांत राहून ती आपल्याला डिस्ट्रॉय करणार, तू बघतच राहा Arjun. तेव्हा हे Sakshi नावाचं संकट आमच्यामधून दूर कर रे देवा, अशी पूर्ण आजी आता देवाकडे प्रार्थना करत असतात. तर अस्मिता रागातच म्हणते, म्हणजे Sakshi चांगली मुलगी नाहीये, तरीही याबद्दल आम्हाला कुणी काही सांगितलं नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, अगं अस्मिताई, आमचं इथे काय चाललंय आणि तुझं काय चाललंय? त्यावेळी Sayali आता काळजीनेच म्हणते की ह्या सर्वांमध्ये एकच गोष्ट चांगली आहे की Chaitanya भाऊजी अगदी सेफ आहेत, सुरक्षित आहेत, कारण आपल्याला माहीतच आहे महिपत शिखरे किती खुनशी माणूस आहे ते. त्यावेळी Arjun आता रागातच म्हणतो, Sakshi त्याच्यावर असले आरोप करूच शकत नाही Chaitanya वर, कारण तिला माहीत आहे जर व्हायलन्स केला तर ते प्रकरण तिच्यावरच शकेल, म्हणून तिने हा मधला मार्ग निवडला. तेव्हा Sayali म्हणते, या प्रकरणामुळे काय होईल, जर Chaitanya भाऊजी अडकले, त्यांना अटक झाली तर? मग आता Arjun म्हणतो, नाही, तसं होऊ शकतच नाही, कारण Sakshi कडे कोणतेही पुरावे नाही आहेत, कारण तिचा असा पब्लिकली आरोप करणं आपल्याला खूप महागात पडणार आहे. आणि त्यापुढची गोष्ट जर तिने अजून काही पुढे केलं तर मधुभाऊंच्या बाजूने जे काही पुरावे आपण गोळा केले आहेत ते बेदखल होऊ शकतात, असं आता Arjun Chaitanya म्हणतात. तेव्हा सर्वांनाच धक्का बसतो. हे सर्व कोर्ट विचारातच धरणार नाही. तेव्हा Arjun देखील म्हणतो की आपण पुन्हा झिरोवर येऊन उभे राहू. त्याला आता कुणाचा तरी फोन येतो, तेव्हा तो आता लगेच बाजूला फोनवर बोलण्यासाठी जातो.
मग आता अश्विनला देखील तेवढ्यात फोन आलेला असतो, तो देखील थोडा बाजूला जातो. Chaitanya ला देखील त्याच्या मित्राचा कॉल येतो आणि Sakshi तुमच्या विरोधात काय बडबड करती व खरं आहे का? Arjun आणि तू मिळून दोघेही खोटे पुरावे कोर्टामध्ये सादर करून केस जिंकता का, असंही तो आरोप करत म्हणतो. तेव्हा Chaitanya आता खूपच चिडतो आणि फोन ठेवून लगेच Sakshi च्या घरी जायला निघतो. त्यावेळी आता अस्मिता जोरात अश्विन आणि Arjun ला आवाज देते. त्या दोघांना जवळ बोलवून म्हणते की हा Chaitanya डोक्यात राग घालून गेलाय, त्या Sakshi ला जा विचारायला, तुम्ही दोघे जा बरं. मग आता Arjun ठीक आहे असं म्हणतो आणि Sayali ला घेऊन लगेच जायला निघतो. तेव्हा कल्पना काळजी घ्यायला सांगते. दुसरीकडे Sakshi मस्त आता सोफ्यावर बसलेली असते. तेवढ्यातच रागात Chaitanya तेथे येतो आणि Sakshi असं रागातच बोलतो. तेव्हा आता Sakshi म्हणते, ये ना Chaitanya, अरे तू मला जॉईन हो, मी कसली मसाला न्यूज पाहतीये बघ. त्यावेळी तो रागातच म्हणतो, शेवटी तू तुझे खरे रूप रंग दाखवलेच ना. मग आता ती म्हणते, तू पण काय केलंस, तू सुद्धा मला फसवलंस ना. कारण दिवसातून दहा पंधरा वेळा फोन करून I love you म्हणणारा Chaitanya खूपच हुशार निघाला. माझ्या मोबाईलमधून सर्व व्हिडिओज तू काढून घेतले. हा तो हसतो आणि म्हणतो, जोपर्यंत तुझ्या विरोधात मला पुरावे मिळाले नव्हते ना खोटेपणाचे, तोपर्यंत मी खरंच तुझ्यावर प्रेम केलं होतं, पण तू नीच आहेस. आता आयुष्यात मला खूप पश्चाताप होईल की कधी काळी मी तुझ्यासारख्या बाईवर प्रेम केलं होतं, परंतु तुझं प्रेम हे पहिल्या क्षणापासून खोटंच होतं. त्यावेळी ती म्हणते की हो स्वीटहार्ट, माझं पहिल्यापासून प्रेम खोटंच होतं, कारण माझ्या चपलेपाशी सुद्धा उभी राहायची तुझी लायकी नाही आहे. अरे तुझ्या प्रेमात मी पडणार हे कधीही शक्य नाही, कारण Arjun ने फेकलेल्या तुकड्यांवर तू जगतोस, त्यामुळे प्रेम वगैरे हे शब्द तुझ्यासाठी खूपच महाग आहेत. आता Sakshi च्या तोंडून हे बोलणं ऐकून रागातच Chaitanya म्हणतो, खरं प्रेम काय असतं ना हे तुला अजून समजलेलंच नाहीये Sakshi. अगं माझ्याशी तू तसंच वागत आलीये जसं तू कुणालशी वागलीस. हा तिला आता मोठा धक्काच बसतो. आता ती हसते आणि म्हणते, ओ I C, हे म्हणजे असं आहे तर का? अरे तुला माझ्या आणि कुणालच्या कनेक्शनबद्दल कधीच समजलं का? अरे माझ्यामुळे कुणालला फाशी घ्यायला लागली, पण बेबी ही वेळ तुझ्यावर येऊ देऊ नको हा. म्हणून ती आता Chaitanya ला खूपच घाबरवते. तेव्हा Chaitanya आता पटकन मागे होतो आणि रागातच म्हणतो, माझ्यावर तर ही वेळ येणार नाही, परंतु तुझ्यावर तर नक्कीच येणार आहे, कारण तू केलेली सर्व पापं मी तुला इथेच फेडायला लावणार आहे. अगं तुलाही आणि तुझ्या त्या गुंड बापालाही. आता असं म्हटल्याबरोबरच Sakshi लगेच त्याची कॉलर पकडते आणि अण्णांचं नाव तुझ्या तोंडातून घेऊ नको असं रागातच म्हणते. तेव्हा आता रागातच ती Chaitanya ला बाजूला ढकलून देते आणि त्याच्या अंगावर तो फुलांचा वास टाकणार असते. त्याचवेळी Arjun आणि Sayali हे दोघेही तेथे येतात. Arjun रागातच म्हणतो, खबरदार Sakshi, जर Chaitanya ला हात लावला तर त्याच्या अंगावर एक जरी स्क्रॅच आला तर मी तुझ्यावर पोलीस कंप्लेंट करेन, असं तो रागातच म्हणतो. आणि तुझी कोर्टात काय अवस्था करेन मग हे तू इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. मुद्दामच आता तो वास आता ती खाली टाकते आणि म्हणते, बापरे मी तर घाबरले. त्यावेळी आता ती टाळ्या वाजवते आणि म्हणते, काय रे, मी प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर मला असं वाटलं की तू तेथे घरामध्ये दारं खिडक्या एका खोलीमध्ये डायरेक्ट पडदे लावून तोंड लपवून बसशील, परंतु तुझ्यामध्ये एवढा दम आहेच म्हणायचं. त्यावेळी आता Sayali म्हणते, कोणत्याही खोट्या पुराव्यामध्ये एवढा दम नसतो Sakshi, तू कर ना आजचा दिवस साजरा, परंतु उद्याचा दिवस हा आमचाच असणार आहे. त्यावेळी Sakshi म्हणते, हो ऐकलं मी, आता तुम्ही इथून निघा, मग आता तुमच्या या बोलक्या बाहुल्याला सुद्धा इथून घेऊन जा, नुसती आपली पोपटपंची करत असतो. तेव्हा माइंड your tongue Sakshi असं रागातच Arjun म्हणतो. Sayali म्हणते, तुम्ही हिच्याशी बोलूच नका, हिला आपण आपल्या पद्धतीने आता उत्तर देऊ. म्हणून सर्वजण आता तेथून जातात. तर Sakshi रागातच त्यांच्याकडे पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता Arjun विरोधात सर्वांनीच आवाज उठवलेला असतो. तेव्हा सर्वजण आता Arjun कडे येतात आणि म्हणतात, एवढ्या विश्वासाने आम्ही तुमच्याकडे केस सोपवले होते आणि तुम्ही काय केलं, असं म्हणून सर्व जमाव आता Arjun च्या ऑफिसमध्ये येतो आणि त्याला मारहाण करत असतात. त्याचवेळी एक माणूस चप्पल फेकून मारतो, पण आता तीच चप्पल Sayali आता हातात घेते आणि Arjun ला वाचवते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.